मला सांग की अजिंठा प्रोजेक्ट आत्ता काय आणि कसा आहे?
अजिंठा जसा माझ्याकडे आला तसं मग अजिंठ्याचं काम माझं सुरू झालं. पण तिथे काम करत असताना लक्षात आलं की हे चित्र जे आहे ते वेगवेगळ्या दिशेने माझ्याशी बोलतायत.
बरं.
मग तिथे जाऊन बसायचो, थांबायचो, काय चाललंय ते समजून घेण्याचा प्रयत्न करण्यामध्ये अनेक वर्ष गेलीत माझी. की मला असं वाटतं की हे असं असेल, तर माझ्या प्रश्नांची उत्तरं देण्याकरता ज्या मान्यवरांकडे मी गेलो ते ना सगळे पहिल्या दिवशी माझी लायकी काढायचे. पुस्तक नाही वाचलं तू? अरे ह्या व्यक्तीने त्याच्यावरती खूप छान लिहिलेलं आहे, मग त्या व्यक्तीने खूप छान लिहिलेलं आहे. पाच हजार पुस्तकाचा साठा माझ्यासमोर ठेवला आणि सांगितलं की तुला ज्या प्रश्न आहेत त्याचे कदाचित उत्तर याच्यामध्ये असतील. म्हटलं पाच हजार पुस्तकं मी कधी वाचायचं, माझं आयुष्य संपून जाईल या सगळ्या पार्टमध्ये. परत त्यांनी जो चष्मा दिला त्याच चष्म्यातून मी चित्रकला का बरं बघायची? त्यांनी सांगितलं की हे कॅरेक्टर म्हणजे हे, याचे भाव असे, तर मी माझ्या डोक्यामध्ये ते फिक्स होतं आणि मी त्याच्या त्या चित्राकडे तसाच बघायला लागतो. मी म्हटलं मला नाही करायचं तसं काम. आजपर्यंत एकही अजिंठा विषयाचं पुस्तक मी वाचलेलं नाहीये, परंतु पूर्ण अजिंठा, प्रत्येक जातक कथा, प्रत्येक व्यक्तिरेखा मी सांगू शकतो की ती आपल्याशी काय बोलते. मुळात अजिंठा जी चित्रशैली आहे ही फॅन्टसी फॅक्टरमधली नाही आहे. हे रिअल त्या काळात भारत जसा होता तीच आपल्याला चित्रामध्ये बघायला मिळतं. तर मग मी तसा तसा मागे जायला लागलो.
बरं.
मग वास्तुकला दोन हजार वर्षापूर्वी काय होतं, आज आर्किटेक्ट या विषयाकडे आपण जर बघितलं, राजाची वास्तुरचना कशी असेल, एका प्रजेच्या व्यक्तीची सेवा कशी कशी असेल, प्रोटोकॉल कशा प्रकारचे असतील, की राजाचा मुकुट जो होता तो अठरा इंचापर्यंत मला मिळाला आणि मग सेवकांचा त्या पद्धतीने तो छोटा होत जातो, ते प्रोटोकॉल कसे रन होतात, या सगळ्या गोष्टी मला तिथे बघायला मिळाल्या.
बरं. आणि ह्या पद्धतीनं आता तू जे रिस्टोरेशन करतो आहेस अजिंठ्याच्या सगळ्याच कलेचं, ते करताना ही दृष्टी आहे तुझी.
हो, कारण एक चित्र एक स्टोरी सांगतं, पुढचं चित्र दुसऱ्या कलाकाराने काढलं.
हां.
तर माझं रिस्टोरेशन करताना फक्त फोटोच्या रेषा आणि रंग मॅच करणं हा हेतू नाही आहे, हे तर कोणीही करू शकतं. परंतु हे चित्र म्हणजे शिबी जातक कथा ही पुन्हा त्या चित्र म्हणजे चित्रकाराने चित्र काढताना स्टोरी कशी समजून घेतली. म्हणजे माझ्या पुढचा प्रश्न असा असतो की हा चित्रकार आहे, त्याला एक असाइनमेंट दिली आणि त्या असाइनमेंटमध्ये ज्या व्यक्तीने त्याला सांगितलं की तुला या कोऱ्या पार्श्वभूमीवरती, बॅकग्राऊंडवरती चित्र चित्रायचं आहे, तर त्यांनी असे कोणते आउटपुट दिले आणि मग त्या चित्रकाराला त्याचे कोणते इनपुट समजले की आपल्याला असं करायचं. तर त्या काळामध्ये जो चित्रकाराला असाइनमेंट दिली जायची त्याच्याकडे वास्तुरचनाचा तो स्पेशलिस्ट असायचा, ज्वेलरीचं त्याला डिझायनिंग असायचं, वेशभूषेतलं डिझायनिंग असायचं, एक्सप्रेशनचं डिझाईन असायचं, हात कशा पद्धतीने हात असेल, मी हात जवळून सांगतो की असं तू करू नकोस.
हां. हां. हां.
त्यावेळेस मी माझ्या आप्त स्वकीयांशी बोलतोय की मी फार रागात नाही बोलत आहे ना, हात फार लांब नाहीये.
हं.
आपण जेव्हा विद्यार्थ्यांशी बोलतो त्यावेळेस थोडासा हात अजून पुढे येतो.
हं.
हे बघा, मी सांगतो तसं तू एवढं काम करून आलं पाहिजे, तू मला चिडवू नकोस, रागवू नकोस.
हं.
असं करत आपण जेव्हा जातो तर जेव्हा हा हात सरळ होतो ना, असा फक्त सरळ, त्यावेळेस आपण त्याला दामटत असतो की तू हे करायचं, मला बाकीचं सांगू नको.
हं.
आणि ह्या भूमिकेमध्ये जेव्हा मी श्वास घेऊन असा ताट होऊन जेव्हा सांगतो की तुला हे करायचंच आहे, सगळ्यात शेवटचं असतं ना की मी तुला सांगतोय माझ्या दिशेने येऊ नको, त्यावेळेस मी असं सांगतो माझ्या दिशेने यायचं नाही, मी तुला सांगतो ना लांब राहा माझ्यापासून.
<chuckles>
सर ही भाषा आहे. तर ते महासुदर्शना जातकामध्ये ही कन्सेप्ट मला जेव्हा बघायला मिळाली तेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे, मी ज्या चित्रकारांना फॉलो करतो ते कलेतले तर अद्भुत आहेत, त्यांना संवाद, भाषेविना संवाद साधण्याची ताकद आहे.
मला सांग की अ, मगासपासून तू हा शब्द वापरलास की भारतीय सौंदर्य.
भारतीय सौंदर्य.
तर भारतीय सौंदर्य म्हणजे काय, त्याची व्याख्या काय?
सौंदर्याची व्याख्या जेव्हा तयार झाली त्याच्या अगोदर ऑलरेडी भारतीय कलाकारांनी सौंदर्य जगापुढे ठेवलेलं होतं.
व्याख्या तयार होण्याच्या आधीच भारतात सौंदर्य होतं.
तयार व्हायच्या अगोदर सौंदर्य होतं आणि त्यामध्ये आपण मास्टर होतो. तर भारतीय संस्कृतीचं सौंदर्य त्या व्याख्येच्याही पलीकडे नेऊन सोडतं आपल्याला. जेव्हा आपण त्याचा अनुभव घेतो तेव्हा आपल्याला व्याख्या समजते आणि जेव्हा त्याची अनुभूती घेतो तेव्हा भारताचं सौंदर्य समजतं. चित्रकला हा विषय हा आतून बाहेर येणारा भाग आहे. तर तो जेव्हा बाहेर येतो त्यावेळेस त्याला एका साचेमध्ये बसवायचं आणि मग लोकांपर्यंत आणायचं, असं काम आपल्याकडे घडतंय. म्हणजे मला जे आवडतं तेच मी लोकां विद्यार्थ्यांकडून घडवून घेतोय, परंतु तो साचा हा माझ्या विचारांचा साचा आहे एका व्यक्तीसाठीचा. मग अब्जावधी लोकांचे साचे वेगळे असतात ना, तर मग त्या उरलेल्या नव्याण्णव टक्के लोकांच्या विचारांमधलं जे सौंदर्य आहे ते चित्रकारांनी जर दिलं तर आपण पुन्हा जगावरती राज्य करू शकतो.
कलेचं जर शिक्षण घ्यायचं असेल चित्रकलेसारख्या, तर एका साच्यामधनं बाहेर पडणं महत्वाचं आहे, बरोबर आहे?
हो, बरोबर आहे,
आणि मला कला शिकायची आहे यापेक्षाही कलेकडून मी काय शिकणार हां, असा अप्रोच ठेवणं गरजेचं आहे असं तू सांगतोयस, बरोबर?
बरोबर आहे, अगदी बरोबर.
आणि असं म्हणतोयस की कला ही व्याख्या, संच, सेट, चौकटी याच्यामध्ये बसणारी नाही आहे, तर प्रामाणिकपणे आतून बाहेर येणारी अनुभूती आणि आविष्कार म्हणजे कला आहे.
नाहीये कला, अगदी बरोबर, बरोबर आहे,
आणि त्या कलेला मुक्त होऊ देणं हेच खरं शिक्षण आहे.
खरं आहे, एकदम बरोबर आहे.
आणि हेच एका अर्थानं अजिंठा आपल्याला सांगतोय.
हो, अगदी बरोबर आहे,
आणि ही कला आपल्या संस्कृतीमधून आलेली आहे हे सुद्धा डोक्यात ठेवा, बरोबर?
अगदी बरोबर.